माझ्या कथेचे नाव आहे परीकथा. ही कथा थोडी सुपर नॅचरल आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये मी अनेक कथा लिहिल्या. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये मला अनेक व्यक्ती भेटल्या. त्या व्यक्तीमध्ये काही वेगळे वैशिष्ट्य दिसलं की मी त्याचं व्यक्तिचित्रण कथारूपानं करत असे. माझ्या कथांना लघुकथेचे निकष लावता येत नाहीत असे अनेक साहित्यिक समीक्षक म्हणून गेले, पण माझ्या कथा ललित गद्यामध्ये मोडतात हे मला ठाऊक आहे. ललित कथा हा माझा हतकंडाच होऊन बसला आहे. मला आलेले अनुभव, मी पाहिलेले प्रसंग, घटना या मी शब्दबद्ध केल्या आहेत. काही कथामध्ये भक्तिभाव आहे, दृष्टांत आहेत, समाजसेवा आहे, गूढ रहस्य आहेत, थोडंसं सुपर नॅचरल पण आहे. म्हणजेच बऱ्याचशा वास्तववादी आणि खऱ्या पण कथा आहेत. कल्पित कथा मला कधी लिहिता आल्याच नाहीत, किंबहुना काल्पनिक कथा मला लिहिता येत नाहीत. पण त्या दिवशी काय झाले कुणास ठाऊक, मी कागद घेतला आणि कागदावर लिहित गेलो. अक्षरांचे शब्द झाले, शब्दांची वाक्ये झाली आणि तयार झाली एक परिकथा. एक दोन परिकथा लिहून झाल्या. रात्रीचे बारा वाजले. मी लिहिणे थांबवले. दुसऱ्या दिवशी लिहायला बसलो. तीच परिस्थिती. दोन तीन कथा लिहून झाल्या. मी परिकथा कधी लिहित नाही, मग असे कसे झाले, मलाच प्रश्न पडला. तिसऱ्या दिवशी पुन्हा तोच प्रकार. लिहायला लागले की शब्द सुचत जायचे, वाक्य तयार व्हायची आणि परिकथाच पूर्ण व्हायची. जणू कुणीतरी माझ्याकडून लिहून घेतंय असं वाटायचं. पेन बंद करून खाली ठेवला की विचार थांबायचे. लिहिण्यासाठी कागद घेऊन पेन उघडलं की विचार सुरू व्हायचे. वाक्ये झरझर लिहिली जायची, परिकथा तयार व्हायची. पहिल्या कथेत अधेन नावाच्या तीन फूट उंचीच्या समुद्रात राहणाऱ्या परीचा उल्लेख आला. दुसऱ्या कथेत असराई नावाच्या जाळीदार पाय असलेल्या जलचर परीचा उल्लेख आला. तिसऱ्या कथेत अटोमी नावाची एक लहान परी आहे, ती इतर परींची सेवा करते असा संदर्भ आला. अझिझा ही आफ्रिकन परी माणसांना प्राण्यांची शिकार करण्यास मदत करते. चेपी ही अमेरिकन परी लोकांच्या स्वप्नात किंवा दृष्टीमध्ये प्रवेश करते. सिल्फ ही पवनपरी अदृश्य होते.
पिक्सी ही परी भूगर्भात राहते. माउंड परी घोड्यावर किंवा हरणावर स्वार होते. विंग्स परी, योसेई जपानी परी, ब्लू कॅप ही अग्निपरी, लिटल मरमेड ही डेन्मार्कमधील जलपरी इत्यादी अनेक परींच्यावर कथा लिहिल्या गेल्या. माझं मलाच कळेना, परींच्या एवढ्या जाती असतात, एवढे प्रकार असतात. लहानपणापासून आम्हाला फक्त पंख असलेली एकच परी माहीत होती. एखादी कथा सुचली की आपण त्यावर चिंतन करतो. सुरुवात कशी करायची, मध्ये काय लिहायचं, शेवट कसा करायचा इत्यादी इत्यादी. आणि मग कच्चं लिहायचं, फेअर करताना त्यामध्ये बरेच बदल करायचे, ऱ्हस्व, दीर्घ, विरामचिन्हे इत्यादी इत्यादी. फेअर तयार व्हायचं, त्याला खूप वेळ पण लागायचा. पण परिकथेच्या बाबतीत असं घडायचंच नाही. एकदा लिहिलं की ते फेअरच व्हायचं. कच्चं लिहिणं, फेअर करणं हा भागच नसायचा. मेंदूमध्ये जे स्मरण केंद्र आहे त्यातला कुठला तरी निद्रिस्त भाग जागा झालाय कळेना. विचार करून डोके दुखायला लागले आणि मग स्वप्नातून किंवा झोपेतून जागे व्हावे असे झाले. दोन महिन्यापूर्वीचा तो प्रसंग आठवला. दोन महिन्यापूर्वी आम्ही डेन्मार्कला गेलो होतो. माझा मुलगा, सून आणि नात डेन्मार्कमध्ये राहतात. दरवर्षी आम्ही तीन महिने तिकडे जातो व ते तिघे एक महिना इकडे येतात. जुलै दोन हजार तेवीसमध्ये आम्ही कोपनहेगन म्हणजे डेन्मार्कमध्ये होतो. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे तीन महिने तिथला उन्हाळा असतो. इतर वेळी खूप थंडी किंवा हिमवर्षाव होत असतो. आज आपण सिटी सेंटरला जाऊया काय? अमोल एकदमच म्हणाला. काय आहे तिथं? मी विचारलं. सुंदर इमारती, हॉटेल्स, कॅफे, पॅलेस, पार्क आणि बरंच काही आहे. हा शहरातला सर्वात माणसांनी गजबजलेला परिसर आहे, अमोल म्हणाला. आम्ही सर्वजण सिटी सेंटरला आलो. रंगीबेरंगी इमारती, कॅनॉलमधील छोट्या छोट्या नावा, शॉपिंग मॉल्स, कॅफे, बार इत्यादी सर्व पाहून डोळ्याचे पारणे फिटले. फिरत फिरत किंग्स गार्डनजवळ आलो. किंग्स गार्डनच्या उत्तरेला हन्स ख्रिश्चन अँडरसनचा पुतळा पाहिला. हातात पुस्तक घेऊन बसलेला, जणू काही एखादी कथा वाचत आहे. पुतळ्याच्या खाली अगली डकलिंगचा पितळी बदकाचा छोटा पुतळा दिसला.
पप्पा, तुम्हाला एका तळ्यात होती हे गाणं आठवतंय काय? अमोलनं विचारलं. हो तर, चांगलंच आठवतंय. गदी माडगुळकरनी लिहिलंय, पण ते गीत जवळजवळ तिघांनी गायले, मी म्हणालो. का विचारतोस? कारण या गीताची मूळ कल्पना अकरा नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस साली डॅनिश कवी आणि लेखक हंस ख्रिश्चन अँडरसन यांनी आपल्या अगली डकलिंग या परिकथेतून सांगितले आहे. अँडरसन हा उंच होता, ज्याचं नाक मोठं होतं, पाय मोठे होते, असा कुरूप मुलगा होता. पण आपल्या परिकथांनी तो जगप्रसिद्ध झाला, अमोल म्हणाला. त्या पुतळ्याजवळ चिन्मयला, तितिक्षाला उभा करून बरेच फोटो काढले. बोलता बोलता त्या पुतळ्याच्या पायाजवळ सहज दिसणार नाही अशा कोपऱ्यात अमोलला एक वस्तू दिसली. बहुतेक तो पेन असावा. अमोलने तो उचलला आणि म्हणाला, पप्पा, हा पेन घ्या, तुम्हाला, तुम्ही सारखं लिहित असताना तुम्हाला उपयोगी पडेल. मी पेन हातात घेतला आणि त्याचं निरीक्षण केलं. अगदी प्राचीन काळातला वाटला तो. पेन शाईचा होता. शाई संपली होती. शाई भरल्यानंतर चालू झाला असता. त्यावर एच के ए अशी कॅपिटलमध्ये अक्षरं होती. त्यावेळी मी त्या अक्षराकडं फारसं लक्ष दिलं नाही, पण आता त्याचा अर्थ लक्षात आला आहे. आम्ही दोघं तीन महिन्यानंतर परत आलो. इंडियात आल्यावर माझं रुटीन सुरू झालं. एके दिवशी डेन्मार्कहून आणलेल्या पेनमध्ये मी शाई भरली. पेन कागदावर उठवून पाहिला. पेन छानच होता. अक्षर पण चांगलं येत होतं. रात्री जेवून लिहायला बसलो आणि मग तो प्रकार सुरू झाला. ललित कथा, लघुकथा ऐवजी माझ्याकडून अनेक परिकथा लिहिल्या गेल्या. असं का झालं? कुणाचा पेन होता तो? त्यावर एच के ए अशी अक्षरं होती, म्हणजे तो हॅन्स ख्रिश्चन अँडरसन या शब्दाचा शॉर्ट फॉर्म होता की काय? आता मला एक कल्पना सुचली. मी पेन बदलला. माझा नेहमीचा साधा पेन घेऊन मी एक कथा लिहून काढली. तेव्हा ती नेहमीसारखी ललित किंवा लघुकथा टाईपची आली. त्यामध्ये परिकथेतील एकही शब्द आला नाही. तो पेन घेऊन कागदावर लिहायचा प्रयत्न केला तेव्हा झरझर पेन उठत गेला. अक्षरांचे शब्द झाले, शब्दांची वाक्ये झाली, वाक्यांची कथा तयार झाली. बदके, राजहंस, पक्षी, प्राणी, चिटकीन, परी, राजकुमारी, राजकुमार, राक्षस, देवदूत इत्यादी शब्द कथेत येऊ लागले आणि मनात नसताना परिकथा तयार झाली.
काय झाले कुणास ठाऊक. पण आता वेगवेगळ्या अंकासाठी कथा लिहायची झाली तर मी मात्र माझ्या नेहमीच्या पेननं कथा लिहितो आणि बालसाहित्य लिहायचं झालं तर मी डेन्मार्कचा पेन वापरतो. धन्यवाद.